मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर पुन्हा एक नवीन स्टोरी घेऊन येत आहोत आपण तुमच्यासमोर. आवडलास तर नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण स्टोरीकडे वळूया. शरद नावाचा मुलगा, त्याचा वाढदिवस होता आणि त्या दिवशी तो शेतात कामाला गेला. तिथे बसला आणि तीन चार मित्र त्याचे आले. ते म्हटले, काय रे शरद, तुझा आज वाढदिवस आहे ना, तर आम्हाला पार्टी दे. शरद म्हटला, चालेल, तर मी गावात जाऊन चिकन आणतो आणि त्यानंतर आपण पार्टी करू. तर मित्र बोलले, ठीक आहे. त्यानंतर शरद घाईघाई गावात जातो, चिकन आणतो, मसाले आणि तांदूळ, तेल हे सगळं सामान घेऊन शरद परत शेताकडे वळतो, घेऊन येतो आणि आंब्याचं झाड असतं त्याच्या खाली ठेवतो. तेवढ्यात त्याचे दोन मित्र येतात. ते दोन्ही मित्राला सांगतो, आता मी सगळं सामान आणलेलं आहे, जवळ काका राहतात शेतात, त्यांच्याकडून मी लाकडं आणतो चूल पेटवायला, तोपर्यंत तुम्ही इथे बसा, मी लगेच येतो. त्याचे दोन्ही मित्र हो हो म्हणतात आणि त्या दिवशी त्यांच्या वागण्यामध्ये खूप सारा फरक झालेला, कारण ते हो ना ह्या दोनच शब्दात आन्सर देत होते. त्यानंतर शरद जरा हे होतो, बोलतो ठीक आहे. शरद काकांच्या घरी जायला निघतो आणि वाटेत चालत चालत अगदी दहा मिनिटात काकांच्या शेतात जे घर असतं तिथे शरद पोचतो आणि काकाला आवाज येतो, काका काका, पण काकाचा एकही आवाज येत नाही. मग बघतो तो दार आतमधून बंद होते. दार वाजवितो, काका काका, पण काका एकसुद्धा आवाज देत नाहीये. त्याला वाटलं की काका झोपलेत. पण नंतर शरद विचार करतो, चला दाराला धक्का मारून बघू की काका आतमध्ये आहे की असंच दार लोटलेलं आहे. तर दार जेव्हा धक्का देतो तो खोलतं दार आणि मग शरद आतमध्ये जातो, इकडे तिकडे बघतो, पण काका काही दिसत नाही. त्यानंतर तो काय करतो, समोर जे फाटे पडलेले होते ते उचलतो आणि उचलून समोर बघतो तो काका तेवढ्यात आले होते. मग शरद बोलला, काय हो काका, मी कधीपासून तुम्हाला आवाज देत होतो, तुम्ही आवाज का नाही दिला? तेव्हा काका म्हणतात, अरे मी खालच्या वावरात काम करीत होतो, आत्ताच आलो आहे. तर शरद बोलला, ठीक आहे काका, आज माझा वाढदिवस आहे आणि पार्टी करणार आहोत, तर तुम्ही नक्की या जेवायला. तुम्हाला भाकरी वगैरे हवेत का, का मुलांना सांगू आणायला, आम्ही भात आणि चिकनच करणार आहोत. काका बोलले, ठीक आहे, सांग आणायला. एवढं म्हणताच शरद परत एक स्माईल देतो आणि निघतो परत आंब्याच्या झाडाखाली जेवण बनवायला. आणि शरद अगदी दोन मिनटं चालतो, मागून एक आवाज येतो, शरद. मग शरद वा मागे वळून बघतो तर कोणीच नव्हतं. परत एक मिनटं जसं चालतो, परत मागून आवाज येतो, शरद. शरद पुन्हा मागं बघतो, कोणीच नसतं. शरद विचार करायला लागला की बहुतेक काकाने आवाज दिला असेल. तो परत काकाच्या घरी येतो, जे शेतात घर बांधलेलं झोपडी टाईप, त्याच्यामध्ये येतो आणि दार ठोकतो. पुन्हा दार उघडत नाही आणि दाराला धक्का देतो आणि शरद आतमध्ये जातो. इकडे तिकडे बघतो पण काका काही दिसत नाही. त्यानंतर शरद परत बाहेर निघायला येतो तेव्हा काका आवाज देतात, काय रे शरद? मग शरद बोलतो, काय हो काका, तुम्ही मला आवाज दिलेला? शरद काकांना विचारतो. काका म्हणतात नाही. तर काय नाही बोलला शरद. मग बोलला काय नाही, चला. आणि शरद परत मग आंब्याच्या झाडाखाली जायला निघतो. तर शरद काकांच्या घरून निघतो पटपट पटपट. त्यांचं जे आंब्याच्या झाडाखाली सामान वगैरे ठेवलेलं जेवणाचं, तिथे लांबूनच बघतो की दोन मित्र येऊन झाडाखाली झोपले होते. आणि शरद मग बोलतो, चला काय नाही, दोन जणं तर आलेत, बाकीचे दोन जणं नंतर येतील आणि काका पण नंतर जेवायला येतील शेताचं काम उरकून. विचार करीत चालला होता. अचानकच एक जोरात हवा आली आणि ते जे माती होती ते शरदच्या डोळ्यात उडाली. शरद डोळे चोळ चोळायला लागला दोन्ही हाताने. आणि त्यानंतर आंब्याच्या झाडाखाली बघतोय तर दोन्ही मित्र नव्हते आणि ते जे चिकन आणि काय काय आणलेलं सामान तेही तिथे नव्हते. त्यानंतर तो खूप चिडतो. त्याला वाटलं की त्याची हे लोकं चेष्टा करतात, मजाक करतात. त्यानंतर त्याचा जे एक मित्र होता त्याला फोन करतो. दोन जे मित्र झाडाखाली झोपलेले त्यापैकी एक मित्राला फोन करतो, काय रे कुठं आहेस? तेव्हा तो मित्र बोलतो, अरे मी काका संगती आम्ही मावशीच्या घरी आलेलो आहे. तर बोलले, काय रे तुला पार्टीला नाही यायचं? तर तो बोलला, आम्ही तर सकाळचंच आलो आहे. तर शरद जरा हे ऐकून जरा घाबरतो की असं काय बोलता, आत्ता माझ्यासमोर होता आणि हा लगेच मावशीच्या घरी कसा पोचला. त्यानंतर काय नाही बोललो शरद, फोन ठेवून देतो. त्याच्यापैकी एक दुसरा पण मित्र होता, त्याला फोन करतो, काय रे तुम्ही कुठे आहेत आता? तर तो म्हणतो, मी आता कामाला आहे. तर हे ऐकून शरद खूप घाबरतो की हे दोघे जर बाहेर असेल तर आता मी जे बघितले दोन जण माझे मित्र झाडाखाली, ते कोण होते, आणि जे काकांच्या इथे गेलेल्या ते काकाही कोण होते, हे सगळं ऐकून तो घाबरतो. आणि मग त्याच्यातल्या तिसऱ्या मित्राला फोन करतो, काय रे तुम्ही पार्टीला येणार होते ना? तर तो बोलला, तुझा बड्डे तर उद्या आहे, मग आज पार्टीला येऊन काय करू? मग शरद घाईघाई फोनमध्ये डेट बघतो, तर ते बघून तेवढा घाबरतो, कारण त्याचा बड्डे उद्या होता आणि त्याच्या संगती जे घडत होतं ते बड्डेच्या मागच्या दिवशी घडत होतं. आणि हे सगळं जे बघितलं आणि शरद जाम घाबरला. मग तिथून शरद गावाच्या दिशेने पळायला लागला, पण जे हव्याची झुळूक होती ती त्याला पळूनच देत नव्हती. शरद धावत होता पण तो पुढे पाऊल टाकूच नव्हता शकत, एवढी हवा आणि त्याच्या संगती खूपच काही वाईट घडायला लागलं. शरद मग पळायला लागला आणि एका दगडावर पडला आणि तिथंच बेशुद्ध झाला. तर हे सगळं चकव्यामुळं होतं. शरद समजून गेलेला, ते काका हे दोन मित्र हे माणसं नाही, हे काहीतरी वेगळंच आहे आणि त्याच्या संगती हे जे घडत होतं हे एक चकवा होता. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली आजची स्टोरी? आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्यापाशी पण अशी स्टोरी असेल नक्की मला कमेंट करून कळवा. आम्ही आमच्या अंदाजमध्ये ही स्टोरी तुमच्या स सगळ्यांसमोर घेऊन येऊ. तोपर्यंत बाय बाय, thank you. Jai Hind, Jai Bharat, Bharat माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.